बंजारा समाजाला एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करा, बंजारा समाजाचे तहसीलदारांना निवेदन. निवेदनापूर्वी साक्री शहरातून भव्य मोर्चा. साक्री हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी आरक्षणाची अधिसूचना काढून अंमलबजावणी करावी, या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रीय बंजारा टायगर्स व समस्त बंजारा समाजातर्फे शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जय सेवालाल महाराज, आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणा देत मोर्चेकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धाक दिली. त्यानंतर शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन नायब तहसीलदार किरण कोठावदे यांना सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या नोंदींच्या आधारे ओबीसी आरक्षण दिले आहे. त्याच गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत उल्लेख असून आंध्र प्रदेश, तेलंगणा येथे त्याचा लाभ मिळतो, मात्र महाराष्ट्रात बंजारा समाज वंचित आहे. त्यामुळे मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजासाठी तातडीने अधिसूचना काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतींचा लाभ देऊन आरक्षणासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात 2014 पासून निवेदने दिली असूनही कार्यवाही झालेली नाही. शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा राष्ट्रीय बंजारा टायगर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्माराम जाधव यांच्या वतीने देण्यात आला. शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा राष्ट्रीय बंजारा टायगर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्माराम जाधव यांच्या वतीने देण्यात आला. मोर्चात तालुक्यातील 15 तांड्यांतील नागरिक सहभागी झाले होते. सरदार राठोड, अजय जाधव, संदीप जाधव, निलेश जाधव, रोहित जाधव, प्रशांत पवार, हेमंत राठोड, रघुनाथ राठोड, विजय राठोड, पंकज मराठे, जितू जाधव, विनोद राठोड, साईदास चव्हाण, राजू राठोड, प्रमोद राठोड, प्रवीण राठोड, जय जाधव, प्रशांत जाधव, राहुल राठोड तसेच साक्री तांडा, लोलीपाडा, सातारपाडा, पेटले वसंतनगर, मंदाणे, सय्यदनगर, श्रीराम तांडा, वर्धाने, वढरे या तांडातील सर्व समाज बांधव मोर्चात सहभागी झाले होते.
बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती मिळाल्या पाहिजे, यासाठी आमचा हा तहसीलदार साक्री, या तहसीलदार साक्री इथे आमची आज पूर्ण साक्री तालुक्यातील 15 तांड्यातील बंजारा समाजाचे महिला पुरुष आपले पारंपरिक वेशभूषेत हजर होते. मित्र, तुम्ही बघत असाल, महाराष्ट्रामध्ये बंजारा हे पांढरं वादळ चालू आहे. ह्या पांढऱ्या वादळाचे संत सेवालाल महाराजाच्या पांढऱ्या झेंड्याखाली हा समाज पूर्ण महाराष्ट्रात एकवटलेला आहे. आमची एकच मागणी आहे, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती जे जुने आदिवासी बांधव आहेत त्यांना धक्का न लागता आम्हाला आरक्षण मिळाले पाहिजे. कारण बंजारा समाज हा आदिवासीचे पूर्ण क्रायटेरिया पूर्ण करतो. कारण की एक जंगलामध्ये वाघ राहतो, तो वाघ हा प्राण्याची शिकार करतो आणि बंजारा समाज असा आहे, तो जो मटण खातो ना, मटण बोकड्याचे रस जो रक्त ते आम्ही त्याची सळोई बनवून खाणारा जमात हा बंजारा समाज आहे. हीच आमची सर्वात मोठी आदिवासी जात म्हणून आमचा इथं पुरावा आहे. तरी आम्ही एकच उल्लेख करतो, हा बंजारा समाज पूर्ण भारतामध्ये चार राज्यामध्ये अनुसूचित जमातीत आहे आणि तीन राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये आहे. तरी आमच्या निजामशाहीमध्ये जे आमच्या हे सापडलेलं हैदराबाद गॅजेटनुसार, ते धर्तीनुसार आम्हाला बंजारा समाज किती एसटीमध्ये आहे आणि 1956च्या अगोदर बंजारा समाज हा अनुसूचित जमातीत होताच. फक्त हे जिल्हे इकडे महाराष्ट्रात आल्यामुळे बंजारा समाजावर ह्या शासनाने अन्याय केलेला आहे. तरी हा अन्याय दूर होण्यासाठी आम्ही मुंबई नाही, दिल्ली गाठण्याची आमची तयारी आहे. मित्रांनो, ऊसतोड कामगार आहे. आमचे 6 महिने लोक इथं राहतात आणि 6 महिने लोक ऊसाच्या पाचोट्यात राहतात. तरी शासनाला आमची नम्र विनंती आहे, हा समाज, यांची भाषा वेगळी, हा तांडा म्हणून गावाच्या ऊसाबाहेर राहतो. आमच्या महिलांचे पेहराव वेगळा, आमचे देवदेवता वेगळा. तरी आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीपासून तुम्ही रोखू नका.
बंजारा समाजाला आरक्षण का मिळावं त्याची सगळी माहिती तुम्हाला, पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली. पण बंजारा समाजात आजपर्यंत कोणाला माहीत नव्हतं की हैदराबाद गॅजेट काय आहे, हैदराबाद गॅजेट काय आहे की कशामुळे कशामुळे. आपले जे नेते आहेत, म्हणजे मराठवाडा समाजाचे नेते आहेत मनोज जरांगे साहेब, यांनी आरक्षण कसं मिळावं मराठा साहेबांना, त्यांनी हैदराबाद गॅजेटनुसार त्यांनी मिळवून दाखवलं. त्याचमध्ये आमचा बंजारा समाजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखनुसार पूर्ण बंजारा समाज जागा झाला आहे. या जागा झाल्यानुसार आमच्या समाजाला पण एसटीमध्ये आरक्षण मिळालाच पाहिजे, एवढी आमच्या समाजाची सगळ्यांची मागणी आहे. पण एक पण तुम्ही लक्षात ठेवा की इतर समाजाला, आदिवासी समाजाला, भिल्ल समाजाला वाटत असेल की आम्ही त्यांच्या वाटेतला घेतोय की त्यांचं आरक्षण घेतोय. आम्ही कोणाच्या इथं अतिक्रमण करत नाही साहेब. आमचं त्यांच्याशी बी संबंध आहे, त्यांच्याशी बी नातं आहे, पण त्यांचा आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला बी एसटीत आरक्षण मिळायला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. एवढंच बोलतो. जय सेवा.